नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शेवटी विवाह हा पूर्णपणे पार पडतो आणि त्यानंतर ऐश्वर्या ही आपल्या घरी जायला निघते. तर नाना हे सयाजीरावांना शब्द देतात की सयाजी, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तुझी मुलगी माझ्या घरी अगदी एकदम सुखात राहील. सर्वजण जायला निघतात तर जानकी मात्र विचारात पडलेले असते. ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि काय ग, कसला विचार करतेस असे विचारतो. तेव्हा जानकी म्हणते की अहो, मनामध्ये जसे काहूर माजले, इतकं सर्व करून सुद्धा हे लग्न झालेच, पण आता हे निभावण्यासाठी आपल्याला काय काय करणे काय माहीत. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, तू नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित होईल. संध्याकाळ होते आणि सर्वजण घरी येतात. तर जानकी ऐश्वर्या आणि सारंगला येथेच थांबायला सांगते, कारण ऐश्वर्याच्या गृहप्रवेशाची सर्व तयारी सुरू असते. आणि तेवढ्यात जानकी ही आरतीचे ताट घेऊन येते आणि सुमित्राला म्हणते की आई, आरतीचे ताट रेडी आहे, तुम्ही तोपर्यंत ओवाळून घ्या, ऐश्वर्याचा गृहप्रवेश होईल, मी तोपर्यंत तयारी करते. तर सुमित्रा पुढे येते आणि नाही जानकी, आज जे काही करायचे असेल ते सर्व तू करायचे, आज यांच्या औषणाचा मान शेवटी जानकी तुझाच राहील. जानकी म्हणते की आई पण, तर सुमित्रा म्हणते की अगं जेव्हा तू या घरामध्ये लग्न होऊन आलीस ना, मी या घरामध्ये करते होते आणि तू या घरची एकुलती एक सून होतीस. आणि ऐश्वर्या बघत म्हणते की आता या घरामध्ये नवीन सून आली, मग तू आज या घरची एकुलती एक सून नाही तर या घरची मोठी सून झालीस, त्यामुळे आता रणदिव्यांच्या घरातील सर्व काही मोठेपणाने तूच करायचे. ऐश्वर्याला मात्र हे सर्व ऐकून खूप राग येत असतो. तुझा आणि ऋषिकेशचा संसार सांभाळण्यासाठी जसे आम्ही आहोत तसा तू आणि ऋषिकेश आता सारंग आणि ऐश्वर्याचा संसार सांभाळायला तुम्ही दोघे आहात. आणि जानकीला त्या दोघांचे औषण करण्यासाठी सांगते. तर जानकी अगदी खुश होऊन त्या दोघांचे औषण करते. औषण झाल्यानंतर जानकी ही ऐश्वर्याला माप ओलांडून आतमध्ये येण्यासाठी सांगते. तर शर्वरी लगेच म्हणते की वहिनी एक मिनिट, आणि शर्वरी पुढे येते आणि वहिनी तू उखाणा न घेताच माप ओलांडण्यासाठी सांगतेस का? तेव्हा जानकी म्हणते की खरंच माझ्या लक्षात नाही आले आणि ऐश्वर्या आणि सारंगला उखाणा घेतल्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही असे म्हणते. मंगला म्हणते की अहो घ्यावाच लागेल. ऐश्वर्याला मात्र हे सर्व नाटक चालले वाटलेले दिसते आणि ती मनात म्हणते की काय हे सर्व नाटक सुरू आहे. तर शर्वरी म्हणते की काय ग ऐश्वर्या, उखाणा पाठ नाही केला वाटतं का, विसरलीस? ऐश्वर्या म्हणते की नाही तो उखाणा. तर सुमित्रा म्हणते की अगं ऐश्वर्या नको काळजी करू, तुला जानकी सांगेल. आणि जानकी सांग ऐश्वर्याला उखाणा. तर जानकी म्हणते की हो. तेव्हा जानकी लगेच ऐश्वर्याच्या कानामध्ये उखाणा सांगते आणि ऋषिकेश तोपर्यंत सारंगच्या कानामध्ये. तर सुमित्रा म्हणते की ऐश्वर्या घे आता उखाणा. तर ऐश्वर्या उखाणा घेऊ लागते की विखे पाटलांची लाडकी लेक झाली आता रणदिव्यांची सून, घेतले सर्वांचे आशीर्वाद नमस्कारांसाठी वाकून आणि सारंगरावांचे नाव घेते उंबरठ्यावरील माप ओलांडून. तर सर्वांना अगदी खूप आवडते आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. ऋषिकेश म्हणतो की जानकी छान नाव सांगितले मस्त. तेव्हा मात्र ऐश्वर्या मनात रागवून म्हणते की गृहप्रवेश माझा आणि कौतुक मात्र हे सर्व जानकीचे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सारंग आता तू सुद्धा नाव घे. सर्वजण सारंगला एका आवाजात नाव घेण्यासाठी ओरडतात. ओवी म्हणते की हे बघ काका घेणारे. तेवढ्यात नाना म्हणतात की आमचा सारंग म्हणजे शीघ्र कवी आहे, शेतात कसे गाणे रचून मोठमोठ्याने गात असतो. ऋषिकेश म्हणतो की सारंग होऊन जाऊन दे एक नाव. तर सारंग म्हणतो की ऐका, मायेची माझी माऊली, वहिनी प्रेमाची सावली आणि त्यांचे धडे गिरवत ऐश्वर्या आली लक्ष्मीच्या पावलांनी. तेव्हा सर्वजण सारंगचे नाव ऐकून मस्त आणि टाळ्या वाजवतात. तर नाना म्हणतात की बरं का सुनबाई, आता जानकी आणि सुमित्राचा तुला धडा गिरवायचा म्हणजे संसार कसा अगदी सुखाचा होईल. ऐश्वर्या मात्र मनात म्हणते की धडा गिरवायचा माय फूट. तेव्हा शर्वरी ऐश्वर्याला माप ओलांडण्यासाठी सांगते. तर जानकी सुद्धा म्हणते की जाऊ बाई आता माप ओलांडा. तेव्हा ऐश्वर्याला इतका राग येतो आणि इतके जोरात ती माप ओलांडून देते तर सर्वांना धक्काच बसतो. तर आजी म्हणते की काय ग अगं बाई तू तर व्हॉलीबॉलच खेळली. ओवी म्हणते की आजी व्हॉलीबॉल नाही तर त्याला फुटबॉल म्हणतात. जानकी मात्र धक्क्याने बघत असते. तर ऐश्वर्या म्हणते की सॉरी माझे चुकले आणि मला असे नाजूक साजूक वागायची सवय नाही ना, त्यामुळे असे झाले. तर सुमित्रा म्हणते की असून दे, आपले काहीतरी चुकते याची जाणीव होणे हेच महत्त्वाचे आहे. तेव्हा ऐश्वर्या विचारते की तुम्ही रागावला तर नाही ना माझ्यावर? सुमित्रा म्हणते की खरे सांगू का, मी थोडीशी रागावलेच होते, परंतु तुझे गोड बोलणे ऐकून मी माझा राग विसरले. आणि सुमित्रा तिला आतमध्ये यायला सांगते. तर जानकी पुढे येते आणि आई थांबा, रणदिव्यांच्या घरी ती लक्ष्मीच्या पावलांनी येणार, मग तिचे दणक्यात स्वागत व्हायला नको का? जेव्हा मी ऋषिकेश सोबत लग्न करून या घरामध्ये आले होते तर आईंनी खूप असे धडाक्यात माझे स्वागत केले होते, मग माझ्या धाकट्या जाऊबाईचं सुद्धा मी तसेच स्वागत करणार. म्हणून मंगलताईंना घेऊन जानकी आतमध्ये जाते आणि एका ताटात कुंकवाचे पाणी घेऊन येते आणि मंगलताई एक पांढरे कापड घेऊन येतात आणि दरवाजामध्ये ते आथरतात. तेव्हा जानकी ही ऐश्वर्याला म्हणते की तू या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय बुडव आणि लक्ष्मीच्या पावलांनी आतमध्ये ये. ऐश्वर्या ही त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय बुडवते आणि ते पहिला पाय जेव्हा त्या कापडावर ठेवते तर अचानक लाईट जाते. तर सर्वांचा एकच गोंधळ उडतो की लाईट कशी गेली असेल. तेव्हा ऋषिकेश हा रघु काकांना जनरेटर चालू करण्यासाठी सांगतो. तर तेवढ्यात लाईट येते. तर ऐश्वर्या ही आपले पाय त्या कापडाला पुसत असते. तर जानकी घाबरतच म्हणते की अगं ऐश्वर्या काय करतेस हे? तर सर्वजण धक्क्यानेच ऐश्वर्याकडे बघत असतात, कारण तिने ते लक्ष्मीचे पावलं उमटायचे सोडून ते पुसलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय हो मग अशा बरबटल्या पावलांनी मी आतमध्ये येऊ का? तर जानकी अगदी हसून म्हणते तुला वाटते का मी तुला हे घर बरबटून देईल? ही कुंकवाची पावलं आपण लक्ष्मीची पावलं समजतो आणि तीच उमटायला ठेव. आणि ऐश्वर्याला परत त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ती पाय बुडवायला सांगते आणि नावाप्रमाणे सुख समृद्धी ऐश्वर्य घरात घेऊन ये, म्हणूनच हा शास्त्रानुसार गृहप्रवेश आहे. आणि चला धाकट्या जाऊबाई पाऊल पुढे टाका, तुमचे पाऊल चुकीचे पडणार नाही याची काळजी मी घेईल, अगदी खुश होऊन म्हणते. ऐश्वर्या तर एकदम धक्क्याने जानकीकडे बघत असते. तेव्हा ऐश्वर्या कुंकवाच्या पाण्यामध्ये ते पाय बुडून एक एक पाऊल पुढे टाकत असते. तर जानकी तिचा हात धरून तुझे हे पावलं घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर घरात घेऊन येतात. आतमध्ये प्रवेश होताच जानकी म्हणते की रणदिवेंच्या या घरामध्ये तुझे मनापासून खरंच खूप स्वागत. आणि तिच्या गालाला हात लावून म्हणते की धाकटी जाऊ बाई, आणि हातात हात धरते. तर सुमित्रा ते बघून म्हणते की खरंच किती छान वाटते की थोरली धाकटीचे इतके मस्त स्वागत करते. आणि ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या, असा जानकीचा हात जर तू आयुष्यभर धरून ठेवलास ना तर तुझा संसार अगदी सुखाचा होईल बघ. त्यानंतर इकडे सयाजीराव हा मंग्याला खूप मारत असतो की तुझ्या हातातून तो पळालाच कसा. मंग्या खूप हात जोडून त्यांची पाया पडून विनवणी करत असतो की माफ करा साहेब, एका मिनिटासाठी मी बाथरूमला गेलो होतो आणि त्याच वेळेस कोण कसे आले तेच खरंच कळलेच नाही. साहेब, मला असे वाटतं की हे नक्की ओळखीच्याच माणसाचे काम असेल. पक्के माहिती होते की तो तिकडे आहे म्हणून. फक्त एकाच मिनिटासाठी मी तिकडे नव्हतो, कोणीतरी घरच्याच माणसांनी त्याला सोडवले. तेव्हा सयाजी काका मंग्याची गचंडी धरून म्हणतात की मी सोडवले का तुला, आणि तुला सांगितले होते त्यावर लक्ष ठेवण्यासाठी. आणि बाळाभाऊंना सांगतात की बाळाभाऊ, याला आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून घेऊन जा. आणि तेवढ्या तेथे कावेरी येते. कावेरी हे सर्व बघते तेव्हा कावेरीच्या लक्षात येते की नेमकं कोणी सोडले हे शोधतात वाटतं. तेव्हा सयाजीराव कावेरीकडे बघत विचारतो की तुम्ही काय बघता आणि चला गाडीत जाऊन बसा. तेव्हा कावेरी आणि सयाजीराव गाडीतून बसून इकडे यायला निघतात. त्यानंतर इकडे त्यानंतर इकडे रणदिव्यांच्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी जेव्हा ऐश्वर्याचे स्वागत होते तर लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये ती राहावी म्हणून लक्ष्मीचे लक्ष्मीपूजन केले जाते आणि गुरुजी हे सर्व मंत्रविधी पार करून सर्व ही पूजा संपन्न करतात. ही सुमित्रा आणि शर्वरी यांना हळदी कुंकू लावते. गुरुजी हे लक्ष्मीपूजनाचे महत्त्व सांगतात आणि या कुटुंबामध्ये आयुष्य घडवण्याची संधी या लक्ष्मीपूजनामुळे ह्या नवीन सुनबाईला मिळते असे समजावून सांगतात. तेव्हा ऐश्वर्या अगदी खुश होऊन मनात विचार करते की या लग्नामुळे या घरातील प्रत्यक्ष प्रत्येकाचे आयुष्य बिघडवण्याची संधी आता मला मिळाली. आणि गुरुजी सारंगरावांना म्हणतात की नव्या सुनबाईचे नाव या तांदळातील ताटातील अंगठीने त्यामध्ये लिहायचे आहे, तुम्ही तुमच्या पसंतीचे सुद्धा त्यांचे नाव ठेवू शकता. तेव्हा सारंग लगेच गुरुजींना विचारतो की एका मिनिटात आलो तर चालेल ना? तर गुरुजी म्हणतात की हो. आणि ऐश्वर्याला हळूच म्हणतो की आलोच बर का. आणि सारंग ऋषिकेशला घेऊन आतमध्ये येतो. ऋषिकेश म्हणतो की अरे काय झाले? तेव्हा सर्वजण विचारात पडतात. तेव्हा सुमित्रा जानकीला म्हणते की अगं जरा बघून तरी ये की नेमकं काय चालले त्यांचे. जानकी लगेच हो आई करून आतमध्ये येते. तर इकडे सारंग ऋषिकेशला म्हणतो की अरे तू ऐकलेस ना की गुरुजी काय म्हटले की मी तिचं नाव बदलू शकतो म्हणे. मग मला सला मॅच होणारं एक मस्त असे नाव सुचले, सारंगला मॅच होणारे सांगू का तुला? ऋषिकेश म्हणतो की सारंग, मला काय वाटतं की ती पूर्वीची प्रथा आहे, पण आजकालच्या मुली ह्या मोठ्या असतात, स्वतंत्र असतात, स्वतः आपल्या नावाची ओळख त्यांनी निर्माण केलेली असते, मग त्यांचे ते नाव बदलणे मला तर योग्य नाही वाटत बाबा. आणि तेवढ्यात जानकी येते. तर ऋषिकेश म्हणतो की हे बघ आता जानकी सुद्धा आली. आणि जानकी जेव्हा लग्न होऊन पहिल्यांदा या घरात आली तेव्हा मी तिचे नाव नाही ना बदलले. तर सारंग म्हणतो की नाही. तर ऋषिकेश म्हणतो की मग तू सुद्धा ऐश्वर्या तिचेच नाव परत ठेव. तेव्हा सारंग हो बोलतो. तर आजी इकडे बाहेर घाईघाईने ऐश्वर्या जवळ येते आणि नवीन सुनबाई हे बघ घे चॉकलेट, हे तुझ्याकरता आणले. तर ओवी हे सर्व बघते. आजी म्हणते की अगं ऐश्वर्या खाणार का? तर तेव्हा ओवी लगेच म्हणते की आंटी तू हे चॉकलेट खाऊ नको, गेल्या वर्षीचे असेल. आजी म्हणते की काय ग वर्षापूर्वीचे काय, आजच आणलेले आहे मी, काही पण बोलतेस का ग? शर्वरीला खूप हसू येत असते. तेव्हा ओवी म्हणते की पणजी आजी सर्व गोष्टी लपूनच ठेवत असते आणि त्यानंतर ती बाहेर काढून देत असते. सुमित्रा तर ते ऐकून डोक्याला हात लावते आणि नाना तर खूपच हसतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हे बघ ओवी तुला घे. तर ओवी म्हणते की नाही मला नको आणि आपल्या जागेवर ठुंकून बसते. तर आजी म्हणते की ती लहान आहे ऐश्वर्या, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, खान तशी माती. ते ऐकून ऐश्वर्या लगेच चॉकलेट घेते आणि आजीला thank you करते. त्यानंतर इकडे आतमध्ये जानकी सारंगला सांगते की ऋषिकेश जे काही सांगतात ते अगदी बरोबर सांगतात, कारण मुलीला आपल्या प्रत्येक नावाची सवय असते आणि त्याच नावाने ती माहेर सोडून येते आणि सासरी आल्यानंतर तिचे नाव बदलल्याला कदाचित तिला एकटे सुद्धा वाटू शकते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ सारंग, एक गोष्ट लक्षात ठेव की एखादी मुलगी तिचं माहेर सोडून जेव्हा सासरी येते तेव्हा पूर्णपणे ती तिच्या नवऱ्यावर अवलंबून असते. त्यामुळे घरामध्ये तिला सावरून घेणे, प्रत्येकाने तिला सांभाळून घेणे आणि समजून सांगणे, सारंग ही आता जबाबदारी सर्व तुझी आहे. सारंग तू फक्त तिचा नवरा नाही तर सखा आहे, मित्र आहेस. तू आता एकटा नाही राहिलेला. तुला वाटेल मी कधीही आलो गेलो चालेल, परंतु नाही, तसे आता राहिलेले नाही. तेव्हा जानकी म्हणते की हे बघा सारंग भाऊजी, आता तुमचे लग्न झाले, जे काही करायचे असेल ते दोघांनी मिळून एकत्र येऊनच. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की सारंग, आप या जबाबदारीचे ओझे नसते, उलट ती आपल्याला हवी हवीशी वाटते. येते ना मी जे सांगतो ते लक्षामध्ये. तर सारंग अगदी गालातल्या गालात हसतो. तेव्हा जानकी हसून म्हणते की चला आता सर्वजण वाट बघतात. तेव्हा सारंग हा ऐश्वर्या जवळ येऊन बसतो. तर ऐश्वर्या मनात म्हणते की ह्या डिफेक्टिव्ह पीसने जर माझे नाव बदलले तर हे समोरचे ताटच मी फेकून देईल. ऐश्वर्या येथे तुमची नावं पुसण्यासाठी आली, स्वतःचे नाव बदलण्यासाठी नाही. तेव्हा सारंग अगदी खुश होऊन गुरुजींना म्हणतो की गुरुजी लिहू का नाव? तर गुरुजी म्हणतात की हो. तेव्हा सारंग आपल्या हातातील अंगठी काढतो आणि नाव लिहायला लागतो. तर गुरुजी म्हणतात की एक मिनिट थांबा, अगोदर श्री गणेश महा हे नाव लिहा, श्री कुलदेवता हे नम, आणि तुम्हाला त्यानंतर जे नाव ठेवायचे असेल ते सुवर्ण अक्षराने त्यामध्ये लिहा आणि ते नाव लिहिल्यानंतर वधूच्या उजव्या कानामध्ये तुम्ही सांगायचे. तेव्हा सारंग नाव लिहितो आणि गुरुजी वधूच्या उजव्या कानामध्ये परत सांगायला सांगतात. तेव्हा सारंग ऐश्वर्याला म्हणतो की तुम्ही जरा इकडे बघता का, म्हणजे मला उजव्या कानामध्ये सांगता येईल. तेव्हा ऐश्वर्या वळते आणि सारंग तिच्या कानामध्ये नाव सांगतो. तर नाना म्हणतात की सारंग हे बघ, आम्हाला सुद्धा सांग ना. सुमित्रा म्हणते की सर्वांनाच ऐकायचे. तर आजी म्हणते की अरे मोठ्याने सांग. सारंग म्हणतो की सांगतो सांगतो. तर मंगला आणि रघु सुद्धा म्हणतात की अहो सांगा ना. तेव्हा सारंग खुश होऊन म्हणतो की ऐश्वर्या. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर ऐश्वर्या सुद्धा खुश होते. आजी म्हणते की काय रे, नाव का बदलले नाहीस? सर्वजण धक्क्याने सारंगकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुरुजी हे ऐश्वर्याला सर्वांना साखर वाटण्यासाठी सांगतात. तर ऐश्वर्या सर्वांना साखर वाटते तेव्हा जानकी पुढे हात करते तर ऐश्वर्या लगेच पूर्ण वाटी खाली सांडून देते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की I am sorry, माझ्याकडून चुकून झाले. तर सुमित्रा म्हणते की अगं काही नाही होत असेल. तर जानकी ही धक्क्यानेच ऐश्वर्याकडे बघू लागते. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये असतात. तर जानकी ऋषिकेशला सांगत असते की या बाबतीत घरातील सर्वजण तिला सपोर्ट तर करतीलच, परंतु मुद्दा हा आहे की तिला या घरामध्ये रुळायचे की नाही. जसे तिने उंबरठ्यावरील माप ओलांडले तसे घर उधळेल की काय याचीच भीती वाटते. म्हणून जानकीला ऐश्वर्याच्या या वागण्याने खूप टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.